कुणी दमदाटी धमकी देत असेल, भीती दाखवत असेल तर त्याला घाबरू नका, तुम्ही काही चिंता करू नका. वीस तारखेचे मतदान आणि तेवीस नोव्हेंबरची मतमोजणी झाली की हे सगळे गुंड भोसरी सोडून जातील, अशी व्यवस्था आम्ही तुम्हाला करून देतो. राज्य आम्हीही चालवले आहे, असे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील चिखली घरकुल येथे म्हणाले. पिंपरी चिंचवड शहराच्या वाटण्या करून शहराची वाट लावणाऱ्यांना अद्दल घडवा, अजित गव्हाणे यांच्यासारख्या एका उमद्या नेतृत्वाला संधी द्या, असेही जयंत पाटील यावेळी म्हणाले.
हे जे सगळं घडलं त्याचं याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार जे सत्तेत बसलेले लोक आहेत हे जबाबदार आहेत, ज्यांच्या हातात या शहराची सूत्र मागच्या काळामध्ये या शहरातल्या नागरिकांनी अतिशय विश्वासाने दिली होती. प्रत्यक्षात काय घडलं, आपल्या सगळ्यांचं त्या ठिकाणी स्वप्न भंग केला त्यांनी. आपल्याला सांगितलं होतं की आम्ही हे पिंपरी चिंचवड शहर भयमुक्त करू, भ्रष्टाचार मुक्त करू. प्रत्यक्षात भ्रष्टाचारचं रेकॉर्ड केलं आणि आपल्या इथल्या सत्ताधारी आमदारांना जर पुरस्कार कुठला द्यायचा द्यायचा झाला तर द्यावा लागेल, तो सगळ्यात जास्त भ्रष्टाचार करण्याचा पुरस्कार या पिंपरी चिंचवड शहरातल्या या भोसरी विधानसभेच्या आमदारांना द्यावा लागेल. इतका मोठा भ्रष्टाचार त्यांनी या मागच्या पाच वर्षामध्ये, साडेसात वर्षामध्ये महापालिकेच्या माध्यमातून केला. आज आपल्या महापालिकेचं बजेट, या वर्षीचं बजेट आहे आठ हजार चारशे कोटी रुपये. दरवर्षी आपलं बजेट हे वाढत जातं आणि हे आठ हजार चारशे कोटी जे आपले आहेत महापालिकेत जमा होणारे, हे कुणाचे पैसे आहेत? आपल्या टॅक्समधनं जमा होणारे पैसे आहेत. तुम्ही आम्ही सगळेजण टॅक्स भरतो, त्या टॅक्समधनं हा पैसा जमा होतो आणि तो जमा झालेल्या पैशातनं महापालिकेमध्ये खर्च केला जातो. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती राहणार आहे की आपण सगळ्यांनी मतदानाला जाताना हा विचार केला पाहिजे की आपल्या ह्या पैशाचा नेमका या मागच्या काळामध्ये काय उपयोग झाला आणि आपल्या परिसरासाठी नेमकं काय मिळालं. आपण पाहिलं मोठमोठे होर्डिंग्ज लागले, फ्लेक्स लागले, जाहिरातबाजी केली. ही जाहिरात करायची वेळ का आली त्यांच्यावरती? तर कामच केलं नाही. जाहिरातबाजी कोण करतं? जो काही कृती करत नाही, काम करतो जाहिरातबाजी. जो काम करतो त्याचं काम दिसतं, आणि जर काम केलं असतं तर दिस-, दिसलं असतं आणि लोकांनी त्याचं कौतुक पण केलं असतं. मी आज पण जाहीरपणे सांगतो, मी अनेक वेळा सांगितलं, जर खरंच त्यांनी काम केलं असतं तर मी निवडणुकीला उभा पण राहिलो नसतो. आणि माझ्याबरोबर अनेक नगरसेवक आहेत. आता संजू शेठ नेवाळे या भागाचे नगरसेवक आहेत, त्यांनी भूमिका घेतली. भारतीय जनता पक्षातनं ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. का भूमिका घेतली? महापालिकेत काम करताना नगरसेवकांना त्यांचा अधिकार वापरून दिला नाही. नगरसेवक आपण निवडून देतो, नगरसेवकांकडनं आपल्या, आपल्या अपेक्षा असतात. नगरसेवक हा प्रशासनामधला आणि नागरिकांमधला दुवा असतो.
आपल्याला घटनेने, कायद्याने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो लोकशाहीने आपल्याला अधिकार दिला आहे तो अधिकार काय आहे? तर आपल्याला आपल्या त्या अधिकारातनं आपल्याला जो लोकप्रतिनिधी आपण निवडून देतो त्याच्या माध्यमातनं लोकहिताची कामं झाली पाहिजे, अशा प्रकारचा तो अधिकार आहे. परंतु नगरसेवकांना त्या ठिकाणी त्या पाच वर्षामध्ये काम करू दिलं नाही. एकट्या भोसरी विधानसभेतनं आठ ते दहा नगरसेवकांनी भारतीय जनता पक्षाने पक्षांतर केलं, ज्याच्यामध्ये संजू शेठ नेवाळे आहेत, माझ्या प्रभागात प्रियंकाताई बारसे या नगरसेविका आहेत ज्या भारतीय जनता पक्षाच्या होत्या, त्यांना इतका प्रचंड त्रास दिला गेला, त्यांनी भूमिका घेतली आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मोशीचे नगरसेवक वसंत बोराटे यांनी भूमिका घेतली, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, कारण त्यांना तिथं काम करून दिलं जात नव्हतं. काम करताना प्रत्येक गोष्टीचं क्रेडिट, महापालिकेचं काम, नगरसेवकाचं काम, जाहिरात यांची, क्रेडिट यांचं, या सगळ्या गोष्टीला एक कंटाळा. लक्ष्मण सेठ सस्ते जे दुसरे नगरसेवक मोशीतले आहेत यांनी सुद्धा नुकतीच भूमिका घेतलेली, अजून त्यांचा प्रवेश व्हायचा आहे, परंतु आज आपल्याबरोबर प्रचारामध्ये ते आहेत. त्यांनी ठरवलं की मला या गुलामगिरीमध्ये राहायचं नाही, या हुकुमशाहीच्या पद्धतीने जे काही काम चालतं ते आम्हाला कदापि मान्य नाही. आम्ही ज्या लोकशाहीत राहतो त्या लोकशाहीने जो अधिकार दिला नागरिकांच्या हितात तो अधिकार आम्हाला वापरता आला पाहिजे.
हे या शहरातले लोकप्रतिनिधी जे विधानसभेवर गेले त्यांनी हे शहर वाटून खायचा निर्णय घेतला. एकानं निम्म शहर घेतलं, दुसऱ्यानं निम्म शहर घेतलं आणि त्या शहराची मक्तेदारी यांच्या हातात गेली. त्या भागातली महानगरपालिकेत तुम्ही कर भरता, महानगरपालिकेत गेलेला पैसा तुमच्या खिशातला असतो, पण त्या पैशात भ्रष्टाचार करण्याचं काम पिंपरी चिंचवड महापालिकेत जेवढं चाललेलं आहे तेवढं महाराष्ट्रातल्या कुठल्याही शहरात चाललेलं नाही. एवढा प्रचंड भ्रष्टाचार मागच्या पाच वर्षात सत्तारूढ पक्षाने या ठिकाणी केला, हे मित्रांनो विसरू नका. अनेक घोटाळे आहेत. रस्ता साफ करायला गाड्या घेतल्या, साडेसातशे कोटी रुपये खर्च करायला लागले, तेही ठराविक लोकांच्या माध्यमातून. या शहरात काय यांनी केलं नाही. तुमचा कष्टाचा पैसा या घरात राहता म्हणून घरपट्टी त्या सरकार महापालिकेला भरता आणि ती महापालिका तुमच्या पैशाची उधळण करताना पारदर्शीपणा ठेवत नाही. प्रकल्प करायला कुणाचा विरोध नाही, पण सगळ्या ऍडजस्टमेंट महापालिकेतल्या तुम्ही सगळ्यांनी एकदा समजून घेतल्या पाहिजेत. या शहरामध्ये जे पुढारपण करतात ते श्रीमंत होतात आणि सामान्य नागरिक जे रोज जाऊन कष्ट करतो त्याची आर्थिक परिस्थिती तशीच राहते. हा खरा महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण ज्यांना विधानसभेत मागच्या वेळी पाठवलं, त्याच्या मागच्या वेळी पाठवलं, त्यांच्या शरीरात अपप्रवृत्ती शिरली.
त्यांना या शहरात कसे पैसे काढायचे आणि कसे पैसे उभे करायचे कळायला लागले. आणि पैसे काढायचे आणि निवडणुकीत पैसे गुंतवायचे, पुन्हा पैसे काढायचे आणि पुन्हा गुंतवायचे, पुन्हा पुन्हा सत्ता मिळवण्याचं हे रहाट गाडगं चालू ठेवण्याचं स्वप्न यावेळी भोसरीकरांनी मोडायचं काम केलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आमच्या पिंपरी चिंचवड भोसरीचा नावलौकिक वाढवायचा असेल, या भोसरी महानगरपालिकेतल्या भोसरीचा जो भाग आहे तो अधिक चांगल्या पद्धतीनं सुधारायचा असेल तर आपल्या सगळ्यांना अजित गव्हाणेंच्या मागं ठामपणानं उभं राहावं लागेल. आज महाराष्ट्रात सगळीकडे मी फिरून आलोय, फार चांगली परिस्थिती आहे, चांगली परिस्थिती होती, फार चांगल्या पद्धतीनं लोक आम्हाला प्रतिसाद देत आहेत. उद्याचं सरकार हे महाविकास आघाडीचं शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाचं येणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आपण सगळ्यांनी भोसरीकरांनी उद्याच्या निवडणुकीमध्ये अजित गव्हाणेंच्या सारख्या एका उमद्या इंजिनियरला आशीर्वाद द्या. आता काहींचं घर एवढं भरलेली आहेत की घरात काही मावत नाही, बाहेर पडायला लागले, ते निवडणुकीत आता चार दिवसात बाहेर येईल. तुम्हाला खरेदी करण्याचं मन, तुमचे मतं घ्यायची आणि पुन्हा निवडून यायचं जर कोणी मनात स्वप्न बाळगत असेल तर स्वाभिमानी भोसरीकरांनी ते यशस्वी होऊन द्यायचं नाही. चोरून आणलेल्या पैशाचं मोल कधीही नसतं. कष्ट करणाऱ्या कष्ट करून आणले असतील तर ठीक आहे, मी मान्य करतो. पण पाच दहा वर्ष चोऱ्याच ज्यांनी केल्या ते जर रस्त्यावर येऊन आपली मतं खरेदी करण्याची भूमिका जर कोणी बजावत असेल तर त्याला बळी पडू नका. आमचं सरकार सत्तेवर येणार आहे म्हणून राहुल गांधी, शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेबांनी पंचसूत्री महाराष्ट्रातल्या जनतेसाठी दिलेली आहे. बाकीचे मुद्दे सांगत नाही, पण त्यातला एक मुद्दा आमच्या आया बहिणी फार मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत म्हणून सांगतो. महालक्ष्मी योजना महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आल्यावर येणार आहे आणि सत्तेवर आल्यावर महालक्ष्मी योजना येईल. त्या महालक्ष्मी योजनेतनं महाराष्ट्रातल्या गरीब घरातल्या आमच्या सगळ्या भगिनींना तीन हजार रुपये महिन्याला देण्याचा निर्णय आमच्या महाविकास आघाडीने घेतलेला आहे. तुम्ही एस टीनं महाराष्ट्रात कुठेही गेला महिला तर एस टीचा कंडक्टर तुम्हाला तिकीट मागणार नाही. सगळ्या महिलांचा महाराष्ट्रातला प्रवास मोफत आहे. माहेरी जा, सासरी जा, देवाला जा, शाळेला जा, कॉलेजला जा, कंडक्टर वाजवणार नाही तिकीट आणि तुम्हाला तिकीट मागणार नाही.
आपण सगळ्यांनी माझं एक जाव काम करा. पुरुषांना सांगतोय, महिला तर ओळख कळलेलंच आहे. पुरुषांना माझी विनंती आहे की आता घरी गेल्यावर बायकोला पुढ्यात बसवायचं. आता बराच वेळ इथं बसलाय त्यामुळे जेवण झालेलं नाही. घरी गेल्यावर जेवायचं, जेवताना बायकोला बोलवायचं, वहिनीला बोलवायचं, बहिणीला बोलवायचं, आईला बोलवायचं, मावशीला बोलवायचं. एवढी मीटिंग घरी गेल्या गेल्या घ्यायची आणि त्यांना सांगायचं, तो दाढीवाला दीड हजार रुपये देणार आहे, पण ह्यो बाबा तीन हजार रुपये देणार आहे. एवढा एवढा निरोप तुम्ही सगळे घराघरात द्या. आज खरं म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत. आणखीन एक तुमच्यासाठी महत्त्वाचं काम सांगतो. आम्ही निर्णय घेतलाय, आमची जाहीर केलाय आम्ही. मोदी साहेबांनी पाच लाखाची आरोग्याची गॅरंटी घेतलेली होती. लोकसभेच्या आधी मोठी घोषणा, ऐंशी कोटी लोकांना ही पाच लाख रुपयाचा बेनिफिट होईल असं सांगितलं. पाक शेवटी त्या माग म्हणजे त्या माणसाचं एकदम शेवटचा माणूसही सरळ दिसत नाही एवढी गर्दी आज इथं आहे. ह्यात कोणी असं आहे का की मोदींची गॅरंटीचं कार्ड गेलं घेतलं, पुण्याच्या रुबी हॉलमध्ये गेला, पिंपरी चिंचवडच्या खाजगी हॉस्पिटलमध्ये गेला आणि कार्ड दाखवलं आणि हॉस्पिटलचा झालेला तुमचा खर्च माफ झाला, असा कोण माईचा लाल आमची कोणी भगिनी इथं असेल तर पुढे या, मग पुढचं भाषण मी थांबवतो. चाळीस ठिकाणी माझी भाषणं करताना मी हा प्रश्न विचारला, एकही माणूस पुढे आलेला नाही. पण आम्ही महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आल्यावर गरीब घरातल्या पाच जणांचं, सहा जणांचं कुटुंब होतो, चार जणांचं असो, गरीब घरातल्या कुटुंबांचा विमा काढून, इन्शुरन्स काढून त्यांना पंचवीस लाख रुपयापर्यंत खर्च सरकार भरेल ही गॅरंटी देण्याची व्यवस्था करणार आहे.